राधानगरी येथील कुमार श्री दत्तात्रेय टिपुगडे वैवर्ष दहा हा मुलगा सध्या कोमामध्ये असून कोल्हापूर येथील साईज परशु हॉस्पिटलमध्ये उपचार घेतोय या उपचारासाठी येणारा खर्च अंदाजे आठ ते नऊ लाख रुपये असून श्रीच्या घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे त्यामुळे त्याच्या उपचारासाठी सडळ मदत करावी असं आवाहन आम्ही मराठी एस न्यूजच्या माध्यमातून करत आहोत मेल तो कामधंदा करत टेम्पो चालवत दत्तात्रय टिपुगडे आपल्या कुटुंबाचं पोट भरतात आधीच परिस्थितीशी दोन हात करून संसार चालवणाऱ्या या कुटुंबावर आज एक खूप मोठ संकट ओढवलं आहे दत्तात्रय टिपुकडे यांचा इयत्ता चौथी मध्ये शिकणारा श्री नावाचा मुलगा आज हॉस्पिटल मध्ये मृत्यूशी झुंज देतोय शाळेमध्ये अत्यंत हुशार आणि मनमिळावू असणाऱ्या काही दिवसापूर्वी अचानक ताप आला त्याच्या कुटुंबियांनी त्याला डॉक्टर कडे नेला असता औषध उपचार केले मात्र त्याचा ताप काही कमी आला नाही म्हणून त्यांनी त्याला कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केलं त्याचा ताप मेंदू मध्ये मुरल्याने आज स्त्री कोम्यामध्ये आहे त्याच्या उपचारासाठी खर्च त्याच्या वडिलांना न पेलणारा असा आहे आपला एकुलता एक मुलगा आज अंतरुणाला खिळून आहे तो काहीही बोलत नाही किंवा प्रतिसाद देखील देत नाही त्याची ही अवस्था पाहून त्याचे आई वडील अगदी धाय मोकलून रडत आहेत प्रेक्षक हो एक सामाजिक बांधिलकी म्हणून या चिमुकल्याचा जीव वाचवण्यासाठी त्याच्या उपचारासाठी येणाऱ्या खर्चाची तजवीज म्हणून आपण त्याच्या वडिलांना आर्थिक स्वरूपात सहकार्य करावं तुम्हाला आर्थिक स्वरूपात मदत पाठवायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या फोनपे आणि गुगल पे नंबरवर तुम्ही पाठवू शकता